नमस्कार दर्शकांनो, मी कुसुम चंद्रगुप्त गूढ आणि अद्भुत ह्या मालिकेचं दुसरं शब्दचित्र सादर करते. करूया आता सुरुवात. ही गोष्ट घडली 10 एक वर्षापूर्वी. आमच्या ओळखीच्या गृहस्थांच्या, आम्ही त्यांना काका म्हणायचो, त्यांच्या आयुष्यात. हे आमचे काका मोठ्या हुद्द्यावरून निवृत्त होऊन पुण्यात स्वतःच्या घरात स्थायिक झालेले होते. पेशाने आर्किटेक्ट होते. अतिशय सुंदर घर बांधलं त्यांनी. त्यांची तिन्ही मुलं परदेशात, इंग्लंड अमेरिकेत. त्यामुळे 6 महिने इथे आणि उरलेले 6 महिने ते परदेशी मुलांकडे असायची, असं चालायचं. एकदा अमेरिकेत वास्तव्य असणाऱ्या मुलाकडे ते गेलेले होते. त्यांना झोप येत नव्हती म्हणून डोळे मिटून नुसते पडले होते. वेळ अमेरिकेतल्या मध्यरात्रीची. अचानक त्यांना मिटल्या डोळ्यांसमोर पुण्यातलं घर, त्याचा दर्शनी दरवाजा दिसू लागला. ह्या दर्शनी दरवाजाविषयी त्यांना फार अभिमान होता, कारण त्याच्यावरच्या कोरीव कामाबद्दल त्यांना एका स्पर्धेत बक्षीस मिळालेलं होतं. त्यांना अचानक तो दर्शनी दरवाजा नजरेसमोर दिसू लागला. दाराच्या कुलपावर कोणाचा तरी हात हातोडीने मारतो आहे असं त्यांना दिसलं. त्या हातावर एक जाड जूड चांदीचं कडं होतं. त्यांना प्रथम वाटलं स्वप्न, म्हणून स्वतःला चिमटा काढून बघितलं तर लक्षात आलं ते तर जागेच होते. परत डोळे मिटले तर पुन्हा तेच दृश्य. आता घराच्या दरवाजावर तो हात स्क्रूड्रायव्हर फिरवत होता. ते टक्क जागे होते. इतर सगळे झोपलेले. कुणाला उठवायचा प्रश्न नव्हता आणि मुख्य म्हणजे उठवलं तर आपलंच हसं व्हायचं असं वाटून त्यांनी परत डोळे मिटले. परत तेच दृश्य, पण आता स्क्रूड्रायव्हर स्क्रूमध्ये फिरत होता. आता मात्र ते उठून बसले आणि त्यांनी ताबडतोब इंडियात बंगल्याच्या वॉचमनला फोन लावला. बऱ्याचदा प्रयत्न केल्यानंतर वॉचमनने फोन उचलला. सर, मी एका घरफोड्याला पकडलं, वॉचमन धापा टाकत म्हणाला. त्याचा आवाज अगदी घाबरलेला येत होता. त्याने सांगितल्यावर काकांना कळलं की तो दुपारी जेवायला गेला असताना कोणीतरी मनुष्य बंगल्याचा दार उघडायचा प्रयत्न करत होता. वॉचमनने आरडाओरडा केल्यावर इतर बंगल्यांचे वॉचमन आणि रस्त्यावरचे लोक धावून आले आणि सर्वांनी मिळून त्या चोरट्याला पकडलं. त्याच्यापाशी हातोडा, स्क्रूड्रायव्हर आणि इतरही बरीच घरफोडीची हत्यारं मिळाली. पोलिसांनी ताबडतोब येऊन त्याला पकडून नेलं होतं. साहेब, त्याला 43 घरांच्या घरफोडीबद्दल पोलीस शोधत होते, वॉचमन अभिमानाने सांगत होता आणि अगदी साहजिक होतं ते. या गडबडीत तुमचा फोन घेता नाही आला साहेब, तो म्हणाला. का रे, त्याच्या हातात एक मोठं जाडसर चांदीचं कडं होतं का?
काकांनी विचारलं. हो साहेब, पण तुम्हाला कसं माहीत? वॉचमन अगदी आश्चर्याने म्हणाला. मागून सगळं ताडून पाहिल्यावर दोघांच्याही लक्षात आलं की त्यांच्या डोळ्यांसमोर जी दृश्य अमेरिकेत तरळली होती ती सगळी त्या क्षणी इकडे भारतात घडत होती. हजारो मैल दूर भारतात घडत असलेलं काकांना तिकडे अमेरिकेत त्याच वेळेस का दिसलं हे काही त्यांना कधी कळलं नाही. फक्त त्यांनी अनुभवलं होतं नक्की. असला अद्भुत अनुभव त्यांना कधी आधी आलेला नव्हता आणि पुढेही कधी आला नाही. आधीच्या व्हिडिओत आपण पुढे घडणाऱ्या गोष्टींविषयीच्या सूचक स्वप्नांविषयी बघितलं. आता या व्हिडिओत दूर घडणाऱ्या घटना त्याच क्षणी दूर कुठेतरी दिसण्याविषयी बोललो आणि ही वेगळ्या प्रकारच्या घटना पुढच्या काही व्हिडिओजमध्ये आपण बघूया. व्हिडिओ ऐकल्याबद्दल व वाचल्याबद्दल सर्वांना धन्यवाद. सबस्क्राईब केलं नसल्यास जरूर करा आणि इतरांशी शेअर करा ही विनंती.